शेतकरी मित्रांनो, आम्ही घेऊन आलो आहे गॅलक्सी सोलर झटका machine. त्यामध्ये तीन टाईप मध्ये machine आहे. एक एक विदाउट डिस्प्ले machine आणि त्यामध्ये वोल्वो जम्बो machine. त्यामध्ये तुम्हाला battery इनबिल्ट पण बसवता येते, ऑप्शन दिलेला आहे. त्यानंतर त्यासोबत येणार तुम्हाला लिवगार्ड कंपनीची पस्तीस एम्पियरची battery, खूप महिन्याच्या वॉरंटी लिवगार्ड कंपनीची battery येणार. त्यामध्ये येणार तुम्हाला solar panal, Exide कंपनीचे solar panal येणार चाळीस आणि ताराला लावासाठी इन्सुलेटर, बेस्ट क्वालिटीमध्ये इन्सुलेटर अवेलेबल आहे. आणि तरी संपर्क करा श्रीकृष्ण बॅटरीज आणि inveter, जिजामाता शाळेसमोर, आर्णी रोड, दारव्हा. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस चौऱ्याऐंशी बहात्तर सत्तर.